कणकवलीत नितेश राणेंची हॅटट्रिक, कार्यकर्त्यांनी उधळला विजयाचा गुलाल. कणकवली विधानसभा मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यानं विजयी होत आमदार नितेश राणे यांनी विजयाची हॅटट्रिक साधली. एकूण 58,007 मतांची कमाई करत नितेश राणेंनी उबाठाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांचा दारुण पराभव केला. राणे यांच्या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी उधळलेल्या गुलालामुळे वातावरण भारावून गेलं होतं. फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत तालुक्यात ठिकठिकाणी विजय साजरा करत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच आमदार नितेश राणे आघाडीवर होते. टपाली मतदानातही नितेश राणेंनीच आघाडी घेतली. मतमोजणीच्या आठव्या फेरीपासूनच कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू करत विजयाचा गुलाल उधळत नितेश राणेंच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
अरे ठरलंय नक्की, अरे ठरलंय नक्की, महायुतीचा, महायुतीचा. नितेशजी राणे साहेब तुम आगे बढ़ो, नितेशजी राणे साहेब तुम आगे बढ़ो, देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, माननीय खासदार नारायणराव राणे साहेब तुम आगे बढ़ो, माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, माननीय नीरजजी राणे साहेब तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा?
नितेश राणे यांना एकूण 1,08,369 मतं मिळाली, तर संदेश पारकर यांना 50,362 मतं मिळाली.
ठरलंय नक्की, हॅट्रिक पक्की. मी एवढंच सांगेन की विद्यमान आमदार ज्यांनी आता हॅट्रिक केलं नितेशजी राणे साहेब, हा विजय समोरच्या अपोजिट उमेदवारालाही माहीत होता, परंतु हॅट्रिक करताना त्यांनी जो गावागावात संपर्क केला, प्रवास, कार्यकर्त्यांपर्यंत गाठीभेटी आणि गावागावात मतदारसंघामध्ये पूर्णपणे विकास ह्या सगळ्याचं विजन घेऊन आणि प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या कुटुंबात जाऊन प्रसंग उभं करणं, प्रसंगासाठी मदत करणं, असा महाराष्ट्रात असणारा एकच नेता आणि हिंदूंचा गब्बर ज्यांना उल्लेख केला जातो. आम्ही असं म्हणत होतो की साहेबांना तुम्ही पूर्णपणे ही विधानसभा सोडून आणि दुसऱ्या विधानसभेत जाहीर सभेसाठी जावा, तिथले दोन आमदार येतील. पण आमदार साहेबांनी पूर्णपणे त्यांचं अगदी सूक्ष्म नियोजन यामुळेच पूर्णपणे मला वाटतं हे 59,000 58,000चं जे लीड मिळालं ते माननीय नितेशजी राणे साहेब आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे त्यांच्या आदेशाप्रमाणे जे काम केलं त्या कामाचं हे फळ म्हणावं लागेल.
महायुतीचं सरकार येतं आहे त्याबद्दल?
नाही, महायुतीचं सरकार येणार आणि आमचे लाडके नितेशजी राणे साहेब हे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नक्कीच होणार. त्यामुळे राहिलेला उरलेला सुरलेला जो विकास आहे तो मला वाटतं पूर्णपणे विरोधकांना काही संधी मिळणार नाही आणि विरोधकांना धूळ फेकल्याशिवाय आम्ही शिल्लक राहणार नाही.
नितेश राणे साहेबांचा विजय हा पुऱ्या महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाचा विजय आहे. संपूर्णपणे महाराष्ट्रात जो हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन साहेबांनी जो मुद्दा उपस्थित करून जो प्रचार केला होता पूर्णपणे महायुतीने आमच्या, हा मुद्दाच सक्सेस झालेला आहे. आणि दुसरी म्हणजे लाडकी बहीण, म्हणजे या सरकारने पूर्णपणे शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा विषय हाती घेऊन विकास कामं केलेली होती. वैयक्तिक कुटुंबाचा विकास करता करता इतर पण समाजात किंवा अनेक ज्या काही गोष्टी असतील त्याचा विकास केलेला होता. परंतु जे समोरचे जे विरोधक आहेत यांनी फक्त यांना खोके सरकार आणि बाकीच्या गोष्टीवर फक्त हेटाळणी करण्याचं काम केलं होतं. हे इथल्या समस्त महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत आलं नाही आणि त्याचं उत्तर हे आमच्या सर्वसामान्य नागरिकांनी, सर्वसामान्य मतदारांनी त्यांना या मतदानातून दिलेलं आहे.
दणदणीत विजय केला.
दणदणीत विजय आमचा झालेला आहे.
नितेश राणेंकडून विकासाची काय अपेक्षा आहे तुम्हाला?
येणाऱ्या काळात आमचे नितेशजी साहेब तर तुम्हाला माहिती आहे की आता जवळजवळ 57,000पेक्षा जास्तचं लीड घेऊन इथून विजयी झालेले आहेत, की आमच्या सर्वांच्या मनामनातले आमदार हे नितेश राणे साहेब आहेत आणि ते त्यांना काम सांगावं लागत नाही. त्यांना माहिती असतं की आता ह्या माझ्या भागात गेल्यानंतर तिथे काय कामाची मागणी आहे आणि त्या कामाच्या मागणीनुसार साहेबच आम्हाला सांगत असतात की हे काम सुचवा, याचं एक पत्र द्या. ते पत्र दिल्यानंतर पुढच्याच काही दिवसात साहेब त्या कामाची मंजुरी आणून तिथे प्रत्यक्षपणे नारळ फोडून कामाची सुरुवात केली जाते.
पालकमंत्री होण्याची?
साहेब पालकमंत्री तर होतीलच, परंतु एक चांगलं कॅबिनेट मंत्रीपद साहेब या जिल्ह्यात घेऊन येतील ही आम्हा सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. आम्ही आता उद्या साहेबांबरोबरच मुंबईला रवाना पण होतोय, हे आपल्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो.